प्रत्येक वेळेस नाव ठेवलं जायचं गाजवायच आणि विजय सुद्धा मिळवायचा आता हटायचं नाही सगळ्यांनी आता रणभूमीत उतरायची तयारी करायची माझ्या नाजवायचं सुद्धा आणि त्या मैदानात मराठ्यांनीच विजय मिळवायचा त्याशिवाय वापस करायचा नाही आजची ही राज्यव्यापी बैठक या राज्यातल्या काला हो लाखो मराठी एकत्र आले आता मात्र मराठ्यांना विजयापासून कुणालाच रोख द्यायचं नाही पहिला मुद्दा सांगितला रणभूमीत उतरायचं मैदान सुद्धा मराठ्यांनी गाजवायचं आणि मराठ्यांच्या लेखाच्या अंगावर होल विजय मिळून मराठ्यांनीच फेकायचा आता लढाई आर आणि अंतिम दोन वर्ष झालं मराठा लढतोय संघर्ष आणि लढाई आता मराठ्यांनी जिंकायची म्हणजे जिंकायची दोन वर्ष सातत्याने आपण लढतोय ही अंतिम लढाई आता मराठ्यांनी पार पाहायची माय बापा एक महत्वाचा विषय सांगतो राजकीय लोक पक्ष कोणता असू द्या स्वत निवडून येण्यासाठी मरमर करतात दिवस आणि त्यांच्यासाठी पण तुम्ही पण हे गोष्ट तुम्ही आता लक्षात ठेवा तुमच्या लेकरासाठी कोणी मरमर करत नाही तुमच्या जातीसाठी कोणी मरमर करत नाही त्यासाठी तुम्हाला मरमर करायची तुमच्या लेकरासाठी आणि तुमच्या जातीसाठी हे हो शब्द लक्षात ठेवा सगळ्यांनी झटून राहायचं परमा नामाग आठायचं कोणत्याही पक्षाचा मराठा असू द्या कोणत्याही पक्षाचा मराठा असू द्या तरी स्वतःच्या लेकरावर गुलाल टाकण्यासाठी आता सज्ज व्हायचं पंच्याहत्तर वर्ष झालेत मराठा समाज वाट बघतोय आरक्षणाची आलं वर का अंतिम टप्प्या थोडं राहिले त्याला पण कळलं थोडं राहिलं म्हणून त्याला पण कळायला थोडं राहिलं फक्त आठ नऊ टक्के तुम्हाला करायला आरक्षण द्यायचं मागचे मित्र आपण मायबाप समाज आपला वाट बघतो देण्याची जबाबदारी तुमची माझी दोन मुद्दे सांगितले रणभूमीत उतरायचं पहिलं सांगितलं राहून आपल्या जातीच्या अंगावर गुलाब फेकायचा दुसरं सांगितलं आणि तिसरं सांगतो आपण बाहेर पडल्याशिवाय आपल्या लेकरांना न्याय मिळणार नाही आधी भात सोशल मीडियावरती व्हॉट्सअप फेसबुक ला बघायचं नाही तुम्ही आता जिथं उभा असताना तिथूनच <प्राण> आता शब्द ऐका आणि जागा उभारण जागावर बसा कारण इकडून आता यांना फोन यायले एकाना सांगतील रस्त्यावरती सगळे लोक चौभ म्हणून माझी विनंती आता आहे तिथून ऐका आणि सगळ्यात महत्वाचं सांगतो हे काय झालं आपल्या भाजी होती तिकड आपल्या ते आपली आंतरराष्ट्रीय लेवलचे हो मराठीचे दे देशातले दे, दे सगळ्यात दे मोठी सभा सभागृह केलं व्यक्त करतो तुमची समजे विषय शेवटी हक्काचा आहे आपल्या लढाईचा मायबाप मराठ्यां संघर्ष कोणी करायला तयार नाही जातीसाठी तुम्ही आणि आम्ही संघर्ष करायला तयार झालो तर मराठ्यांच्या पदरात अठ्ठावन्न लाख लाख नोंदी पाडल्या चार कोटी मराठी आरक्षणात गेले चार कोटी मला बस पापडतोय तिला उड्या कुसत का नाहीच्या पुढे बस सहभागी सभागी नाक चकमसरके खाली सरके उभेवणे नादलं करायचं गोव मराठ्याचा इथं हवा हुवा केली का कार्यक्रमच ये आमच्या शाह शागाच्या चौकाला खोटा चौक नाव दिलाय लवकर एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस ला खोकल्याला खोटा आणला आता मराठ्यांना माझा महत्वाचा संदेश गावागावातून तयारी करायची पहिला मुद्दा आपल्याला अजून उतरायचं मैदान गाजवायचं निषेध मिळवायचा मराठ्याच्या अंगावर गोळाल फेकायचा म्हणजे फेकायचा दोन एकोणतीस ऑगस्ट ला मुंबईला जायचं इथून सत्तावीस ऑगस्टला सकाळी दहा वाजता अंतराने सोडायची यावेळेस आपल्याला सरक जायचं कुठही न थांबता आपल्याला कसल्या परिस्थितीत अठ्ठावीस ऑगस्टला म्हणजे दोन दिवसात आणि दोन रात्री पाऊस पावसायच एक दोन मुद्दे क्लिअर झाले तिसरा मुद्दा मार्ग बदलायचा यावेळेस दुसऱ्यांना चालत दुसरे लय बेजार करायला लागलेत मला तुम्हाला काय सांगावं दुसरे लय बेजार करायचे ते म्हणजे आता पुण्याकडून गेले ते मुंबईकडून तुम्ही आता एवढ्या वेळेस दुसरीकडून आणि सगळ्यात महत्वाचा या बैठकीतला अभिनंदन सगळ्यांचं ठराव ठराव नाही करता येत पण लोकांमध्ये ठराव आपला ठराव मराठा म्हणजे ठराव

सगळ्यात महत्वाचा विषय पुणे मुंबई अहिल्यानगर जाताना बीड जिल्हा सगळ्यात महत्वाचं आपल्या सगळ्यांचं वतीन पुणे जिल्ह्यातल्या ले, सगळ्या मराठा समाजाचं टाळ्या वाजून कौसुक गेल्या वेळेस मुंबईला जाताना आपल्याला पाण्याचे जेवणाचे सुद्धा आपल्या मायबाप मराठ्यांनी सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी पुणे जिल्ह्यातल्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी काहीच कमी पडू दिलं नाही म्हणून सगळ्यांसाठी सगळ्या जाती धर्मासाठी पुण्याचा <प्राणा> खायला <ना दाताने। प्राणा> माय बापा हो। स्वतःच्या घरातल्या लेकडा इतकी सेवा त्यांनी आपली केली स्वतः हा हा एक जण तर सांगत होता की मला आम्ही चपात्याचं पीठ कालि पाणी किती टाकावंच कळाला आपल्या कोरायला ते, आप ते पातळ झालं की घट करायला जायचं जा एकदम घट व्हायचं चपात्या करायच्या कशा पाणी टाकलं की पातळ होतं आणि पीठच तपलो एवढा मोठा हुंडाला बरा टपू झेघारी घर होते तर आभार त्यांनी बघितलं हे लेकरं नवीन येत पण जिंकायसाठी मोबाईल आले की उंडा त्या घरावली उचाल जात धर्म त्या घरावर बघितला नाही तेवढ्या मोठ्या उंद्याच्या चपात्या आणि पोराला खाऊ घातल्या कारण हे लेकर लढाईसाठी आले आपल्याला जे कसा करू असं सुद्धा घराल्याने सांभाळलं आपल्या आणि दुसरी गोष्ट मुंबईतल्या कोणत्याच मराठ्यानं मग ते मराठी माणसं असतील मराठी असतील तिथले मुस्लिम दलित बांधव असतील तिथले परप्रांतीय असतील कोळी बांधव आदिवासी बांधव सगळ्या जातीच्या लोकांनी सुद्धा मुंबईत आपली गेल्या वेळेस प्रचंड सेवा केली त्याच्यासाठी कौतुकाने थाळा कारण या दोन गोष्टी आपल्यासाठी खूप महत्वाच्या आहेत वा। घरं दिले त्यांनी स्वयंपाक दिला त्यांच्या लेकर इतकं आपल्याला जपले हे महत्वाचं होत आता विषय आपल्याला जायचंय सत्तावीस ऑगस्टला सकाळी तर आवाजायचा बोलता बोलता ध्यानात आलं म्हणून सांगतो आत्ता एक सकाळी असा निरोप आला आवाज येतोय का सगळ्याला कमीत कमी मी नका सांगा सकाळी एक निरोप आला की देवेंद्र फडणवीस साहेबाचे लोक आहेत का स्वतः देवेंद्र फडणवीस आहेत मला माहित नाही दोन दिवसात माहिती घेतो जे अशी चर्चा झाली जो सकाळी आला निरोप मनी जरा गेला संपेल कुणाला गाडी नाही पैसे नाही डिझेल नाही काही नाही आणि तुला बघायचे मरा का मराठी संपलेत का संपलेत मुला संप तू फक्त मुंबईत आज पंच्यावर बस झाला मराठी संपवले जाते मुंबई आता इतक्या ताकदीनं जायचं ना पाऊस बघायचा ना ऊन बघायचा ना वारा बघायचा एक हे मराठा घरी ठेवायचा पहिला मुद्दा लक्षात ठेवा मुंबईला एकाही मराठ्यांनी पुन्हा मराठ्यांना अशी đi anh ơi